भारताच्या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त इंडो ॲथलेटिक्स सोसायटीतर्फे 175 kilometre Nigdi Gateway of India Mumbai ride आयोजित करण्यात आली आहे. सदर राईड मुक्ताई चौक, रावेत या ठिकाणाहून सुरू झाली आहे. दिनांक 24 जानेवारीच्या संध्याकाळी 8:30 वाजता ITDRचे प्राचार्य संजय ससाने, महावितरणाचे वरिष्ठ अधिकारी महेंद्र दिवाकर यांच्या हस्ते झेंडा दाखवून राईडला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी इंडो ॲथलेटिक्स सोसायटीचे पदाधिकारी गणेश भुजबळ, अजित पाटील, गजानन खैरे, गिरिराज उमरीकर, श्रीकांत चौधरी आदी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या राईडमध्ये 400 जणांनी सहभाग नोंदवला. यामध्ये 20 ते 25 महिलांचा देखील सहभाग होता. सदर राईडमध्ये सर्व सायकलस्वारांनी रात्री पुणे ते मुंबई असा प्रवास सायकलवर केला. प्रवासादरम्यान रावेत, तळेगाव, वडगाव, कान्हेफाटा, कामशेत, लोणावळा, पनवेल, नवी मुंबई या मार्गे गेटवे ऑफ इंडिया येथे राईड समाप्त झाली. सर्व महिलांनी यशस्वीपणे प्रवास पूर्ण केला आणि विशेष म्हणजे सर्वात लहान वयाने असलेला स्मरद चोपडे या 11 वर्षाच्या मुलांनी यशस्वीपणे प्रवास पूर्ण केला. तर काही जण 70 वर्ष पूर्ण असलेले देखील या राईडमध्ये सहभागी झाले होते. आयोजकांमार्फत सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं आणि राष्ट्रगीत म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त ठेवलेल्या या राईडची सांगता करण्यात आली. नियोजनामध्ये रमेश माने, वसंत बारिंगे, अमित पवार, अपर्णा कुलकर्णी आदींनी विशेष सहकार्य केलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, मुंबई.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.